सहकाररत्न पुरस्कार प्राप्त सदाभाऊ कोरे यांनी दुर्गम डोंगराळ धामोड खोऱ्यात सेवा संस्था, दूध संस्था, पतसंस्था स्थापन करून गोरगरिबांना संकटकाळी अर्थपुरवठा केला आहे. गोरगरिबांचं जीवनमान उंचावण्याचं त्यांचं सामाजिक कार्य आदर्शवत आहे, असे गौरवोद्गार गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांनी काढले. राधानगरी तालुक्यातील धामोड इथं माजी आमदार महादेवराव mahadik सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील धामोड इथं माजी आमदार महादेवराव mahadik सहकारी पतसंस्था उभारण्यात आली आहे. या संस्थेचं उद्घाटन गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ कोरे होते. सचिव अमित कोरे आणि चंद्रशेखर तेली यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. सविता कोरे, अर्चना पाटील यांच्यासह संचालक मंडळाच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर संस्थापक सदाभाऊ कोरे यांना आदर्श सहकाररत्न पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल शौमिका mahadik यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सहाय्यक निबंधक युसुफ शेख, संजय केसरकर, राजाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. सदाभाऊ कोरे यांनी दुर्गम डोंगराळ भागात सर्वसामान्यांना संकटकाळी अर्थपुरवठा करण्यासाठी माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या नावानं उभारलेल्या पतसंस्थेमुळे गोरगरिबांचं जीवनमान निश्चितच उंचावेल, असं शौमिका mahadik यांनी सांगितलं. कार्यक्रमाला विजय mahadik, सरपंच महेश पाटील, माजी सरपंच बाळासो चरापले, विजय जाधव, अश्विनी पाटील, अनिता घेवारी, माजी सरपंच DG Nalawade, DB Patil, Mahadev Phadke, NG Nalawade, Prakash Jondhalkar, Satappa Kore, PR Chougale, Suresh Durgule यांच्यासह संचालक मंडळ आणि ग्रामस्थ उपस्थित होते.